नमस्कार मंडळी, पाऊस सुरू झालेला आहे आणि आता आज आपण कुठं निघालेलो आहोत भटकंतीला. तर रविवारचा दिवस आहे आणि आज आम्ही चाललेलो आहोत कालभैरवनाथाच्या दर्शनाला आगडगावला. तर इथला खूप सुंदर व्ह्यू कायमच आम्हाला खुणावत राहतो आणि खूप सुंदर असं हिरवेगार डोंगरं आणि पाऊस आल्यावर खूप सुंदर असं नटलेलं रान आणि छान असा व्ह्यू आपल्याला या रानामध्ये पाहायला मिळतो. तर खूप अशा पवनचक्क्या वीज तयार करण्याच्या या डोंगरावर लावलेल्या आहेत आणि त्याही या सौंदर्यामध्ये अजून भरच घालतात. तर आम्ही चाललेलो होतो आज कालभैरवनाथाच्या दर्शनाला. तर चला आज तुम्हालाही घेऊन जाते कालभैरवनाथाच्या दर्शनाला आगडगाव या ठिकाणी. तर येथे कालभैरवनाथाचं हे मंदिर आहे पुरातन काळातील. तर खूप असं पुरातन काळातील हे मंदिर आहे आणि चोहोबाजूनी डोंगराचा वेढा आहे आणि खाली दरीमध्ये हे मंदिर आहे. तर आता इथं या ट्रस्टनी खूप अशी सुधारणा केलेली आहे आणि खूप दिवसापासून इथं अन्नछत्र चालतं. तर दर रविवारी इथं आमटी भाकरीचं जेवण असतं आणि लोकांची खच्चून अशी गर्दी दर रविवारी येथे असते.
नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज आलेलो आहोत आम्ही कालभैरवनाथाच्या दर्शनाला आगडगाव येथे. तर चला आता आपण दर्शन घेऊ. आज संपूर्ण व्ह्यू मी तुम्हाला आगडगावचं दाखवणार आहे. पाऊस झालेला आहे खूप छान, तर खूप सुंदर सुंदर वातावरण आहे इकडं. तर चला.
तर असं म्हणतात राक्षसांच्या काळामधील जे अगडमल रतडमल नावाचे राक्षस होते तर त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. तर हे मंदिर खूपच असं पुरातन काळातलं वाटतंय. तर त्यालाच डागडुजी करून हे मंदिर असं उभं आहे. तर इथं यांचे मुखवटे पण लावलेले आहेत तीन राक्षसांचे. आणि इथं अशा पद्धतीने सुशोभीकरणाचं काम सुरू आहे आणि खूप अशी खच्चून अशी गर्दी आगडगावला दर रविवारी असते. तर खूप असे लोक दर्शनासाठी येत असतात. तर इथं छोटंसं गाव आहे जवळच. तर या गावातून लोक आपल्याकडं ज्या वस्तू असतील, नारळ, फुलं, फळं, जांभळं, शेंगा किंवा कडधान्य हे सर्व विकायला येत असतात आणि अशा पद्धतीने अशी रोजीरोटी आपली चालवत असतात. तर इथं डोंगरातल्या कडधान्य विकायला आलेले आहेत. तर इथं हुलगे, हावरी अशा पद्धतीने आहे.
तर आज श्याम, ज्योती, ऋग्वेद, ऋषांग ही आमच्या गावावरून आगडगावला येणार होते आणि आम्हीही नगरवरून आगडगावला आलो. आणि मी आता 4-5 दिवस बहिणीच्या घरी राहिलेली होती, तर मलाही माझ्या घरी जायचं होतं. तर श्याम आणि ज्योती मुलांना घेऊन दर्शनासाठी येणार होते, तर अजून ते काय आले नव्हते. आम्ही वाट पाहिली आणि भैरवनाथाचं दर्शन झालं. तर खूप सुंदर असं दर्शन आमचं झालेलं आहे. आणि आता इथं दिसतंय श्याम आणि सर्व आलेले आहेत, तर त्यांनीही दर्शन घेतलं कालभैरवनाथाचं.
उसाचा रस प्यायचा, पिऊ ना मग, चलो. राजू नाही आले काय ग? अरे नारळ तसंच ठेवायचं असतं. प्रसाद या. या लिंबाचे पानं ना, हा गोड येत वाटतं. नाही खाल्ले. कलाकंद खा मग कळण.
तर आता सर्व आम्ही एकत्र आलो होतो, सर्वांचे दर्शन झाले होते, नारळही फोडायचे होते आणि प्रसाद खाऊन आम्ही इथं बसलेलो होतो. तर आता श्यामला इथं नाव द्यायचं होतं, तर आम्हालाही पंगत देण्यासाठी नाव द्यायचं आहे, कारण इथं अगोदरच 2-3 महिने आपल्याला पंक्तीसाठी नाव द्यावं लागतं. तर 2-3 महिन्याने आपला नंबर येतो. तर इथं दर रविवारी 25 लोकांची अन्नछत्रालयाची पंगत असते. तर 25 लोक इथं दर रविवारी अन्नदान करत असतात. आणि आता तर इथं आता रक्तदान करायचं होतं, तर रक्तदानासाठी इथं लोक आलेले होते. तर श्यामनेही इथं रक्तदान केलेलं आहे. तर आपल्याला माहीतच आहे, अन्नदान आणि रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. एखाद्या गरजूला अन्न मिळावं आणि एखाद्या आजारी माणसाला रक्त मिळावं, तर हे दान सर्वात श्रेष्ठ आहे. तर इथं अशा पद्धतीने श्यामनेही रक्तदान केलेलं आहे.
तर इथं चोहोबाजूनी सुशोभीकरणाचं काम सुरू आहे आणि माझ्या पायामध्ये घुसलेला आहे गज. तर इथं सर्व बाजूने काम चालू असल्यामुळे कुठं गज कुठं खिळे पडलेले आहेत आणि ऋग्वेदृशांगला ओढता ओढता माझ्या पायामध्ये ही गज घुसलेला होता. तर इथं ह्या डॉक्टरनी मला पट्टी केलेली आहे. तर श्यामनी इकडं रक्तदान केलंय आणि माझ्या पायातलं रक्तही भरपूर असं गेलेलं होतं. तर चला, काही हरकत नाही, चालूच असतं.
दिलं का? थांब, मी फोन लावते.
तर आता दुपारचे 12 वाजलेले होते आणि इथं थोड्याच वेळात कालभैरवनाथाची आरती होणार आहे. तर आरतीच्या अगोदर असा घोडा नाचवत असतात. तर चला तुम्हाला मी थोडंसं दाखवते हा घोडा किती सुंदर नाचतो कालभैरवनाथाचा.
चला तिकडे आरतीला, आरतीला चला. तर आज रविवार आणि आम्ही सर्व आलेलो आहोत कालभैरवनाथाच्या दर्शनाला. तर आता होणार आहे 12ची आरती. तर खूप सुंदर असा घोडा नाचलेला आहे आणि आता होणार आहे आरती. तर चला आता तुम्हाला दाखवते कालभैरवनाथाची आरती.
तर इथं या सर्वांची मिरवणूक काढलेली आहे, कारण यांनी अन्नछत्रालयामध्ये आजचं अन्नदान केलेलं आहे. तर हे 25-30 जोडे आहेत. तर यांनी सर्वांनी आज अन्नछत्रालयामध्ये अन्नदान केलेलं आहे आणि त्यांनी अन्नदानासाठी 2-3 महिन्यापासून आपला नंबर लावलेला होता. तर तेव्हा त्यांचा आज नंबर आलेला होता. तर लोक हौशेने आणि खूप छान असं श्रद्धेने इथं अन्नदान करत असतात आणि भरपूर असे लोक इथं कालभैरवनाथाच्या दर्शनासाठी येत असतात.
दिगंबरा दिगंबरा ते काल भैरव दिगंबरा, काल भैरव दिगंबरा, कुळ दैवत दिगंबरा, काल भैरव दिगंबरा, कुळ दैवत दिगंबरा, कुळ दैवत दिगंबरा, ग्राम दैवत दिगंबरा, कुळ दैवत दिगंबरा, ग्राम दैवत दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा ते काल.
तर कालभैरवनाथाचं मंदिर डोंगराच्या कुशीत असल्यामुळं इथं रोजच असा पाऊस पडतो. तर डोंगराला ढग आडून आणि रोज असा इथं पाऊस पडत असतो. तर इथली सृष्टी खूपच सुंदर आहे आणि आताही इथं जोरदार असा पाऊस सुरू झालेला होता. तर आमचा नंबर जेवणासाठी उशिरा होता, तर आम्ही या सेडमध्ये थांबलेलो होतो. भरपूर असे लोक जेवणासाठी असतात हजारोच्या संख्येने. तर एका वेळेस भोजनासाठी तिथं 2-3 हजार लोक बसत असतात, तरीही 2-3 पंक्ती इथं उठतात. तर अशा पद्धतीने हे सेट तयार केलेले आहेत जेवणासाठी आणि छान असे ताटं पण कप्प्याचे इथं जेवणासाठी आहेत. तर आणि अशा पद्धतीने आता आम्हीही जेवणासाठी गेलेलो आहोत. आणि आता इथं मस्त असा आमटी भाकरीचा बेत इथं असतो. वाढणारेही खूप भरपूर असं वाढतात. तर खूप सुंदर अशी आमटी कालभैरवनाथाच्या मंदिराजवळ करतात आणि खूप छान असं इथं अन्नछत्रालय सुरू आहे. तर आमटीचा घमघमाट सगळ्या परिसरात पसरलेला असतो आणि इथं बाजरीची भाकरी, एक स्वीट असतं आणि थोडासा भात, कांदा आणि लिंबू अशा पद्धतीने हे जेवण असतं. तर तुम्ही नगर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर जरूर या मंदिराला भेट द्यावी. खूप सुंदर असा परिसर आहे, पाहण्यासारखं आहे आणि आता सुशोभीकरण ही सुरू आहे.
जेवण झालंय आता आणि आम्ही निघालोय आता घरी. तर खूप असा पाऊस आला होता. तर आगडगावचं मंदिर हे दरीत आहे, चोहोबाजूने डोंगर आहे, त्यामुळे इथं हमखास असा पाऊस येतो. तर एवढी अशी गर्दी आहे पाठीमागं.
तर चला आता <clears throat> चालता चालता आपण निसर्गाचा आनंद घेण्यासाठी कुठंतरी थांबणार आहोत आणि खूप सुंदर असं फोटो सेशन करणार आहोत. तर चला आता तुम्हाला घेऊन जाते छान असं एखाद्या पवनचक्कीजवळ.
माझ्यासोबत रुशांक होता ना, मी तर घेऊन पळाले हातात धरून.
तर आगडगावचे छान असे दर्शन झाले आणि मी 8 दिवसापासून बहिणीच्या घरी गेलेले होते सुट्टीला, तर तिथंही आता तुम्ही ब्लॉग पाहिलेलेच आहेत. आणि आज बहिणीचं कुटुंब तिकडून आगडगावला आलं होतं आणि आमचं कुटुंब <laughs> इकडून आगडगावला आलं होतं. आणि आता मी त्या गाडीतून ह्या गाडीत बसलेले आहे आणि आता चाललोय घरी. तर चला.
डंपर इकडून डंपर.
चला, तुम्ही तुमच्या घरी जा, आम्ही आमच्या घरी चाललो.
तुम्ही तुमच्या घरी जा, आम्ही आमच्या घरी जातो.
परत भेटू आगडगावला पंक्ती.
पंक्तीला 2 महिन्यांनी.
आमची पण 2 महिन्यांनी पंगत आहे. सुट्टीचा रविवार होता, त्याच्यामुळे जास्त गर्दी होती.
फोटो काढायला केला असता.
फोटो काढीत
रघुयात.
काढावं लागते ना. उतरा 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 उतरा. ऋषांक बाळाचा बड्डे आहे ना बाळा? कधी तुझं बड्डे बाई? फोटो काढायला. हा श्यामचे दिसते. जार काढायचा का? कृष्ण आकवाचं थंड थंड पाणी.
अरे तिथंच ठेव वरती वर घेऊन.
वरच घ्यावं लागेल बाबा. थंड पाणी पिऊन घ्या. आता आम्ही थांबलो इथं पवनचक्कीजवळ, छान छान असे फोटो काढतो. बापरे, आजी बरोबर हा मशीन चालू आहे तिथं.
तर कुणी कुणी अशा पवनचक्का एकदम जवळून पाहिलेल्या आहेत, तर पाहिलेल्या नसतील तर या व्हिडिओमध्ये जरूर पहा. खूप छान असं आम्ही पवनचक्कीजवळ जाऊन फोटो सेशन केलेलं आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत आमच्या देवीला. आमची देवी ही इथेच रस्त्यावर आहे. तर चला आता तुम्हाला घेऊन जातो आम्ही आमच्या देवीला.
ए पाय धुवा ना इथं बारावे यायला धुता इथं धुवा ना इथं पाय. ए ए, बारा इकडे वळ, इकडे वळ, बाराव कसं मगच भरलेली ती बाराव. लय जुनी बाराव आहे बरं का ती. हा चला.
मोटर पण दिसते त्याच्यात.
पावसाचं पाणी ते झुळझुळ वाहतंय. हम्म. आजीचं झालं का दळण? हा, नवरात्रात आलो नाही त्यामुळे आलो दर्शनाला. हा हो, बाबा झोपलेत वाटतं मंदिरात.
धर,
आमच्या रोशांगचा बड्डे उद्या.
त्याच्या हातात दे रे, छोटूच्या हातात दे ऋग्वेद.
हा का?
कुठं नारळ फोडायचं?
बाहेर. उजवा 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 उजवा
उजव्या हाताने.
ह्या हाताने, ह्या हाताने तिथंच ठेव बाप्पाजवळ.
उजवा. बाहेर फोडून ये.
इकडे घे, आमच्याकडे पण सगळीकडे फिरव कॅमेरा.
दीपमाळी जवळ हा. लांबून आणा, लांबून आणा.
दिवा इथं लावतो इथून.
प्रसाद ठेव ना असला काय. ए
ऋग्वेद ते घेत असल.
बरोबर बाजूला ठेव.
तर आता आम्ही घेतलेलं आहे आमच्या कुलदेवतेचं दर्शन. तर इथं आगडगावच्या रस्त्यावरच बहिरवाडी हे गाव आहे आणि हे आमचं जुनं पूर्वजांचं गाव आहे. इथं आमची कुलदेवता आहे रेणुका माता. तर दरवर्षी आम्ही दर्शनाला येत असतो नवरात्रामध्ये. तर आता आगडगावला गेलो होतो तर दर्शन घेतलं आणि निघालोय आता घरी. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.